All set.
All set.
Bye bye. घरातून बाहेर पडताना मम्मींनी नजर काढली आणि आम्ही निघालो. लग्नानंतर सगळं देवदर्शन उरकून आता आम्ही निघालोय ट्रिपला. सो आम्ही कुठे चाललोय हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. Let's go.
Let's go.
कॅबने झाली आमच्या प्रवासाची सुरुवात आणि आम्ही पोचलो पुणे Airport ला. मी पहिल्यांदाच फ्लाईटने असं चालली आहे कुठेतरी, त्यामुळे मी तर खूप एक्सायटेड होते. So how it feels?
Very good, very nice.
Airport वर येऊन आपोआप लँग्वेज चेंज होते, हे आज मला कळालं.
आणि सगळ्यांची गरिबांची इकॉनॉमी Economy.
म्हणजे जास्त गर्दीवाली होती. So this is Pune International Airport. As usual या माणसामुळे इकडे पण लेट झालंय. जे ट्रेनमध्ये होतं तेच Airport वर पण झालंय. तुम्ही जर फ्लाईटने ट्रॅव्हल करणार असाल तर Airport वर येण्यापूर्वीच बोर्डिंग टाईम चेक करत जा. आम्ही बोर्डिंग टाईम चेक करायला विसरलो होतो, त्यामुळे लास्ट मोमेंटला आमची खूप धावपळ झाली. हा आहे आपला पुण्याचा फ्लाईट व्ह्यू. आपलं पुणे जितकं सुंदर दिसतं रेग्युलर, तितकंच वरून तर अजून भारी दिसत होतं. एक नंबर व्ह्यू होता.
Hospitality. I'll get back to you with further details on Delhi en route. It's a late evening flight. Please do get some rest. And if you have any questions, suggestions regarding our
Flight take off झाल्यानंतर थोड्याच वेळात आम्हाला मिळाला स्नॅक बॉक्स. त्याच्यात होतं व्हेज पफ आणि मफिन्स. एकदम दोन्ही पण गरमागरम होतं. आमची 2 तासाचीच फ्लाईट होती, त्यामुळं व्हेज पफ संपेपर्यंतच दुसरा स्नॅक बॉक्स आला, ज्याच्यात होतं काही टिश्यू, कटलरीज, मिष्टी दोई, cheese sandwich, water bottle, sugar आणि टीसाठी ज्या लागणारं जे सामान होतं ते. चहा पीत हा खालचा मस्त व्ह्यू एन्जॉय करत आम्ही पोचलो दिल्ली Airport ला. दिल्ली Airport ला उतरल्यावर असली बेकार थंडी होती की ह्याच्यात माझा प्लेनसोबत फोटोच काढायचा राहून गेला. मग त्याच्यानंतर ना एक बस आली आणि ती आम्हाला घेऊन गेली टर्मिनल्सवरती. माझा फोटो राहिला असला तरी पण तुम्ही ही सगळी विमानं बघा. एवढी सगळी विमानं मी एकसाथ पहिल्यांदा बघितली आहेत, ते पण समोरासमोर. आणि हे आहे न्यू दिल्ली इंटरनॅशनल Airport. इथलं स्ट्रक्चर्स इतके सुंदर होते, खूप भारी वाटलं.
त्यानंतर आम्ही आमचं लगेज कलेक्ट केलं आणि निघालो आमच्या हॉटेल रूमकडे. सो असा होता माझा हा पहिला एक्सपिरियन्स.
एक्चुअली हनुमान मंदिर पे वो आपको उतारेगा।
तुमच्या पहिल्या एक्सपिरियन्समध्ये काय काय गमती जमती झाल्या हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
अगर आपने मंदिर में दर्शन कर ले तो चले जाइएगा, इस तरफ पड़ेगा आपको राइट पे या लेफ्ट, जहाँ भी वो उतारेगा कैब वाला।
आणि अजूनपर्यंत तुम्ही तुमचा फर्स्ट एक्सपिरियन्स घेतला नसेल तर भाई नक्की एकदा लाईफमध्ये एकदा तरी नक्कीच घेतला पाहिजे.
कोई फर्क नहीं और मैं ये वाला गाजर का हलवा तो मेरे पिताजी तब से लाते थे जब मैं होश संभाला था जब।
खूप भारी एक्सपिरियन्स होता. त्यानंतर ना आम्ही निघालो हॉटेलकडे जायला आणि हे काका आम्हाला दिल्लीची सगळी माहिती देत होते की कुठे फिरलं पाहिजे, काय फिरलं पाहिजे.
<laughs> इतना पुराना तो है। और लिटरली यकीन मानिए 2 बजे 2:30 बजे वो दुकान खोलती दोपहर को?
हे काका गेले 25 वर्षापासून कॅब ड्राईव्ह करतायत, त्यामुळे त्यांनी आम्हाला एक्झॅक्ट दिल्लीची माहिती दिली की काय पाहिलं पाहिजे.
दोपहर और बेइंतहा रश रहता है।
सो असा होता माझा फर्स्ट Flight experience. पण आत्ता तर ट्रिप सुरू झाली आहे, पुढे काय काय होतंय नवीन शहरात, नवीन काय काय गोष्टी शिकायला मिळतात, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.